श्री स्वामी समर्थ. आज बुधवार एक मे दोन हजार चोवीस. आज महाराष्ट्र दिन. महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. चैत्र कृष्ण अष्टमी. चंद्राचं भ्रमण मकर राशीच्या श्रवण नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. सामाजिक प्रतिष्ठा आणि मान सन्मानाच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. आर्थिक नियोजनाच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज घेतलेले भावनिक निर्णय तुम्हाला दूरगामी नुकसान देणारे ठरू शकतील. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा पाठपुरावा करत असताना आज कुठल्याही प्रलोभनांना बळी पडू नये. खर्चाच्या प्रमाणात आज वाढ होईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. कौटुंबिक आणि व्यावसायिक पातळीवर आज ग्रहांची अनुकूलता प्राप्त झाल्यानं तुमचा दिवस आनंदी आणि उत्साही जाईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ होईल. कम्युनिटी मार्केट, शेअर्स आणि जमिनीशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचा दिवस अनुकूलता दर्शवतो. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा आणि जुनी येणी वसूल करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावा. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला अनुकूलता प्रदान करणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून जी कामं तुमची प्रलंबित होती त्या प्रलंबित कामांचा पाठपुरावा करावा. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता देणार आहे.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. भावंडांशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज वाढ होण्याची शक्यता आहे. आज तुम्ही कौटुंबिक सलोखा टिकवून ठेवावा. वरिष्ठांशी सामंजस्यानं वागावं. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला मनाप्रमाणे दिवस व्यतीत करण्याचे संकेत देणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या मानसिक स्थिरतेसाठी तुम्ही प्रयत्न करत होतात किंवा विचार करत होतात, आज ती स्थिरता तुम्हाला प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून जी प्रलंबित कामं होती त्या प्रलंबित कामांचा पाठपुरावा आज तुम्ही करावा. आर्थिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभणार आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण साडेसातीची तीव्रता वाढवणार आहे. त्यामुळे आज प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. नवीन योजना राबवत असताना आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. मीन रास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. साडेसातीचा प्रभाव आज कमी होईल, त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कार्यक्षेत्रामध्ये आज नवीन संधींचा लाभ होईल.